नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी तुमच्या गळ्यात या वनस्पतीचं मूळ घातल्यानं जीवनातील प्रत्येक संकटापासून त्वरित मुक्ती मिळेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने केवळ तुमच्या जीवनात धनवर्षा होईल असं नाही, तर तुमच्या प्रत्येक मनोकामनाही तात्काळ पूर्ण होतील. तुमचं घर आनंदानं भरून जाईल. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगते, महाशिवरात्रीच्या दिवशी एकूण बासष्ट प्रकारचे शुभ योग निर्माण होत आहेत. असे योग एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आले आहेत आणि या दिवशी त्रिग्राम वृक्ष वनस्पतीच्या मुळांपैकी कोणत्याही एका मुळाचं धारण केल्यानं विशेष लाभ होईल. जर तुम्ही महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्या वनस्पतींच्या मुळांपैकी एकाचे धारण केलं तर तुम्हाला माता लक्ष्मीजीचं वरदान आणि आशीर्वाद प्राप्त होतील. त्यामुळे तुमच्या जीवनात केवळ धनवर्षा होणार नाही, तर संपूर्ण वर्षभर धनाचा सतत प्रवाह राहील. तुम्हाला मिळणाऱ्या धनात वाढही होईल. मित्रांनो, जर तुम्ही फक्त एवढाच एकच उपाय केला तर तुमची भाग्य सातव्या आकाशाला पोहोचेल. राहू आणि केतू तुमच्यासोबत असतील, तुमचं नशीब बलवान होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जो कोणता निर्णय घ्याल त्याचा संपूर्ण फायदा फक्त आणि फक्त तुम्हालाच होईल. मित्रांनो, ज्या वनस्पतींच्या मुळाचं धारण करण्याबद्दल आम्ही सांगणार आहोत त्यामध्ये माता लक्ष्मीजींच्या दिव्य शक्तीचा वास असतो. ही वनस्पती माता लक्ष्मीजींना अतिशय प्रिय आहे. जो कोणी महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवशी या झाडाच्या मुळाचे धारण करतो त्याला स्वतः धनाची देवी माता लक्ष्मीजींचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्याच्या जीवनात एक अद्भुत, चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडतो. ही संपूर्ण माहिती धार्मिक वेदपुराणानुसार सांगितली जात आहे. केवळ एका दिवसाच्या या उपायामुळे तुमच्या जीवनातील अनेक प्रकारच्या समस्या, संकट आणि अडचणी कायमच्या नाहीशा होऊ शकतात. तुमच्या जीवनात असा बदल येईल की संपूर्ण वर्षभर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागणार नाही. देवातिदेव महादेव यांची कृपा सदैव तुमच्यावर राहील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही देवातिदेव महादेवांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तसंच कमेंट्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हिंदू धर्म संस्कृतीत अनेक असे वृक्ष आणि वनस्पती आहेत ज्यांची पूजा केली जाते. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की वृक्ष वनस्पतीमध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो. त्यांची पूजा केल्यानं आपल्या जीवनातील सर्व समस्या, संकट आणि अडचणी दूर होतात. काही वृक्ष असे आहेत ज्यामध्ये देवी देवतांच्या दिव्य शक्तीचा वास असतो. काही वनस्पती औषधी स्वरूपात वापरल्या जातात.
ज्या अनेक प्रकारच्या आजारांवर उपाय करण्यास सक्षम असतात. तुम्ही पाहिलं असेल की जवळपास प्रत्येक व्यक्ती पिंपळाच्या वृक्षाची पूजा करत असतो आणि ती करायलाच हवी. तुमच्या माहितीसाठी सांगते की पिंपळाचा वृक्ष अत्यंत शक्तिशाली असतो. याची पूजा केल्यानं अलौकिक सुखाची प्राप्ती होते. या वृक्षामध्ये विलक्षण शक्ती असतात की ज्यांची पूजा केल्यानं उत्कृष्ट परिणाम आपल्याला मिळू शकतात. मित्रांनो, आज मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी परिधान कराव्या लागणाऱ्या विशेष मुळांबद्दल माहिती सांगणार आहे. जर तुम्ही योग्य मुहूर्तावर हे धारण केलं तर संपूर्ण वर्षभर धनाची देवी माता लक्ष्मी आणि भगवान शंकर यांच्या समवेत समस्त देवी देवतांचे आशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहेत. जर तुम्ही महागडे रत्न परिधान करण्याऐवजी या चमत्कारिक वृक्ष वनस्पतीच्या मुळांचं धारण केलं तर तुम्हाला जीवनात चांगले परिणाम मिळतील. या वृक्ष वनस्पतींच्या मुळाचं धारण कसं करावं? तर मित्रांनो, तुम्ही या मुळांना आणून चांदी किंवा तांब्याच्या ताईतामध्ये योग्य मुहूर्तावर धारण करावं. फक्त एवढंच केलं तरी संपूर्ण वर्ष तुमचं अत्यंत मंगलमय आणि कल्याणकारी राहील. आता जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते वृक्ष वनस्पती घरात आणावेत ज्यामुळे तुमच्यावर अपरंपार धनवर्षा होईल, तुमच्या जीवनात धनप्राप्तीचे सर्व मार्ग उघडतील आणि माता लक्ष्मीजीची कृपा संपूर्ण वर्षभर तुमच्यावर राहील. यामधील पहिलं आहे वृक्ष, ते म्हणजे शमीचं मूळ. शमीच्या वृक्षावर साक्षात माता पार्वती आणि भगवान शंकर यांचा वास असतो. शमी वृक्षाचे दर्शन घेतल्याने जीवनातील सर्व रोग, दोष आणि संकट त्वरित नाहीशी होतात. शास्त्रामध्ये असंही सांगितलं आहे की शमी वृक्षाला स्पर्श केल्याने जीवनातील सर्व दोष समाप्त होतात. त्यामुळं महाशिवरात्रीच्या दिवशी शमी वृक्षाचे मूळ घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. सर्वप्रथम गौमूत्र मुळावर शिंपडावं, गंगाजल त्याच्यावर शिंपडणं आणि त्यानंतर आपण जे मूळ आहे त्याच्यासमोर धूप दाखवणं, अगरबत्ती लावणं आणि त्यानंतर मित्रांनो ते मूळ चांदीच्या ताबीजमध्ये किंवा तांब्याच्या ताबीजमध्ये टाकून मुळाला आपण धारण करायचं असतं. मित्रांनो, असं मानलं जातं की शमी वृक्षाचे मूळ धारण केल्यानंतर आपल्या शरीरातील जे काही रोग आहेत, जे काही दोष आहेत ते तात्काळ समाप्त होतात. कारण मित्रांनो, शमी वृक्षाला साक्षात भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद आहे. जो कोणी व्यक्ती शमी वृक्षाला स्पर्श करतो त्याचे सर्व प्रकारचे रोग, दोष हे नाहीसे होतात. त्याच्यानंतर धतुराची फुलं, धोत्राचं फळ आणि धोत्राचं बीज या सर्व गोष्टींना भगवान शंकरांना अर्पित केलं जातं. इतकंच नाही तर धतुराची पाने देखील भगवान शंकरांना अर्पित केली जातात. तर मित्रांनो, तुमच्यासाठी धतुराचं मूळ जे आहे ते खूपच महत्तम उत्तम मानलं जातं, पण काळा धतुरा असेल तर खूपच उत्तम मानलं जातं. मित्रांनो, जर आपण शत्रूपासून खूप जास्त त्रस्त असाल, तुमचे शत्रू जे आहेत तुम्हाला नेहमी त्रास देतात, आपण शत्रूच्या त्रासामुळे घराबाहेर पडू शकत नाही, आपण खूप जास्त त्रस्त झाले आहात, तर काय करावं आणि कसं करावं तुम्हाला काही समजत नसेल तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण धतुराच्या वृक्षाचं मूळ आणून त्याची पूजा पाठ करा आणि त्यानंतर त्याला धारण करा. असं केल्यानं तुमच्या शत्रूचा नाश होईल, कारण काळ्या धतुराच्या मुळात भगवान शंकरांच्या काळभैरवाचे जे स्वरूप असतं ते वास करतं. आता तिसरी गोष्ट ती म्हणजे चंपाचं मूळ. मित्रांनो, चंपाच्या वृक्षात साक्षात माता लक्ष्मीजींचा आणि भगवान विष्णूंचा वास असतो आणि असंही मानलं जातं की जो कोणी व्यक्ती चंपा वृक्षाचे मूळ जर आणून धारण करतो तर त्याला धनाची प्राप्ती होते, लक्ष्मीची प्राप्ती होते, कारण चंपा वृक्षावर माता लक्ष्मी आणि विष्णू यांचा निवासस्थान असतं असं मानलं जातं. मित्रांनो, ज्या प्रकारे आपण देवी देवतांची पूजा पाठ करतो त्याप्रमाणे या मुळाची पूजा पाठ करायची आहे आणि त्यानंतर आपण त्याला आपल्या गळ्यात धारण करून घ्यायचं आहे. चांदीचा किंवा तांब्याच्या ताबीजमध्ये देखील धारण करू शकता, पण चांदीचा ताबीज तुमच्यासाठी खूपच उत्तम मानला जातो, कारण चांदीच्या ताबीजमध्ये याचा परिणाम तात्काळ होतो. पण तुमच्या सामर्थ्यानुसार आपण जो कोणता ताबीज घ्याल त्या ताबीजमध्ये आपण या मुळाला धारण करू शकता. आता आपण पाहूया महाशिवरात्रीच्या दिवशी हे एक फूल कुठेही दिसलं तर घरी घेऊन या. यामुळं तुमच्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आयुष्याचं सुद्धा सोनं होईल. तर